नाशिकमध्ये शुक्रवारी सकल हिंदू संघटनेच्या वतीने बांगलादेशमध्ये झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत सोळा ऑगस्ट रोजी शहर बंदची घोषणा केली होती. यावेळी जुने नाशिक भागात दोन गट एकमेकांसमोर येत दगडफेक करून दंगल करण्यात आली होती. यावेळी पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करत दंगलीत समाविष्ट असणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी करत शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आले. याबाबत खासदार राजाभाऊ वाजे यांनी माहिती दिली.
सी पी साहेबांना झालेला घटनाक्रम तो तर त्यांना माहीत आहे, परंतु त्याच्यानंतर त्याच्यावरच्या प्रतिक्रिया याबाबतही चर्चा झाली आणि त्यांना सांगितलं की कोणी असो त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई केली पाहिजे.
यावेळी खासदार राजाभाऊ वाजे, जिल्हाध्यक्ष सुधाकर बडगुजर, शहर अध्यक्ष विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, शिवसेनेचे नेते दत्ता गायकवाड, सुनील बागुल, बाळू कोकणे, ऋषिकेश वर्मा, मसूर जिलानी, डीजी सूर्यवंशी, सुनील पाटील, शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.